लव बाईट कोणी दिली?
मी तुला फॉलो करायला सांगता, मी तुला फॉलो करायला सांगता, तू माझं लव बाईट दाखवते.
त्याचा खरं प्रेम आहे.
थांबा बाई. नक्की follow करा.
ते ए बाय the way दे ना इथे.
काही नाही, गोडबीड नाही. खोटा बोललो मी, खोटा बोललो.
तर गाईस गाईस
पेड प्रमोशन होता, काही काही गोडबीड नाही, साफ कडू आहे.
पेट बीट काय नव्हता.
ते जाऊ दे गाईस. तर हे आमचा काला टीका आहे. आम्हाला नजर नको लागायला म्हणून आम्ही याला घेऊन फिरतो.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज ॲक्च्युली मी संध्याकाळी रात्रीच ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण मी दिवसभर आमची खूप गडबड होती. आता उद्या उद्या समजेल तुम्हाला. जे आपले डेली ब्लॉग्स बघतात त्यांना माहिती आहे काय गडबड आहे आणि काय चालू आहे. सो आणि आता सुजित भाऊ पण आलेला, सो तेव्हा पण मी त्याच्या आधी म्हणजे तेव्हा पण मी ब्लॉग स्टार्ट नव्हता केला, पण मी व्हिडिओ घेतली ती पण मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी आम्ही चाललो आता हळदीला, चेतन पावशेची हळद आहे.
अरे स्टार्ट करा.
हा स्टार्ट करतो. आणि या दोघी बघा, मी इथे तुम्हाला दाखवतो. आमच्याकडे दोन परी आलेल्या आहेत. त्या दोन्ही परींची तयारी मी तुम्हाला दाखवतोय बघा. डॅन.
पहिले ड्रेस बघा आमचा
हा पहिले ड्रेस बघा.
आणि आता तयारी.
मागे थोडंसं मागे सरका, मागे सरका आणि गोल फिरा. हा आता शोना अख्खी दिसते बघ. <laughs>
सो गाईज, हे बघा हँडल.
हा हे बघा डिडूची हेअरस्टाईल बघा, थांब वरती बघ, थांब.
आता आता आपण त्याला पकडून जाऊ.
हे बघा, हा असा बास्केट बनवलाय, असा उचलायचा आणि डिडूला असा खेचत खेचत न्यायचा.
हात नाही पकडला तर इथं पकडून न्यायचा.
हा सांगितलं दीदी चल, दीदी बघा असा असा घ्यायचा, दीदी चल, दीदी चल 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 चल.
जाय. नाही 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 नाही, हे तर करा
हा.
आणि बघा, आम्ही उद्या खोलून आणि उद्या एकविराला जायला आम्ही काय आणलाय? काळा काळा बकरा.
आणि आम्ही आणलेला आहे कुत्रा.
बकरा.
चला. सो आता सुजित भाऊ आलाय. सुजित भाऊचा नवीन कार्यक्रम चालू केलाय. तूच सांग कार्यक्रमाबद्दल काय कसं असेल.
सर्वप्रथम सर्वांना हाय. आपल्या विक्रांतच्या ब्लॉगमध्ये आज मला वाटतं मी दुसऱ्या तिसऱ्यांदा येत आहे, पण तुम्ही सगळे त्याला फॉलो करता, सबस्क्राईब करता आणि त्याचा ब्लॉग तुम्ही सगळेजण बघता. पण आज मी खास इन्व्हिटेशन द्यायला आलो आहे विक्रांतला, अक्कासाहेबांना. आपला एक नवीन शो लॉन्च होत आहे, आगरी कोळी सूर तोच ध्यास नवा. आगरी कोळी संगीताला ग्लोबली कसं पोचवता येईल आणि आगरी कोळी संगीत पूर्ण देशात नव्हे तर जगभरात कसं पोहोचत, त्या हिशोबाने शोची डिझायनिंग, त्याचा ट्रीटमेंट केला आहे. आपले गाणे तेच आतापर्यंतचे असतील, पण त्याची ट्रीटमेंट, त्याचा सगळा प्रोसेस जो आहे तो आताच्या पिढीला कसा अपील होईल पूर्ण या हिशोबाने आपण नवीन एक शो बनवला अतिशय मेहनतीने. आणि त्याचा पहिला शुभारंभाचा शो आहे गडकरी रंगायतनला 31 तारखेला संध्याकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी. तर आज मी विक्रांतला, अक्कासाहेबांना आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीला इन्व्हाइट करण्यासाठी आलो आहे. तुम्ही सुद्धा या आणि सर्वांना शो आवडेल. Thank you.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद. आता गेलं मग जास्त येईल.
सो गाईज, फायनली आम्ही पोचलो आणि इकडे आम्हाला घेवायला आले आणि पिक्चर बनवायला आले आणि त्यात समजत नाही बघा.
माझा बास्केट.
हे बास्केट दाखवा तिचा. हे प्रशांत, रोशन, तिचा बास्केट दाखवा.
बास्केट कुठे आहे?
ए भूत.
बास्केट कुठे आहे? यो यो वरती बास्केट आहे भाई. दिसलात ना भाई म्हणा.
हा. <laughs>
ए मग कुणी बास्केट बनवले? भारी बनवले.
सोनू चल माझ्यासोबत.
तुझा दिमाग असेल हा,
ए माझ्यासोबत चल.
तुझा दिमाग आहे का ना? कुणी बनवले ना बास्केट?
तुला डोक्यात, तिला घे डोक्यात.
अरे पडला का?
कोणाला
दुसरं कोणला बनवायचं असेल
मला घे
नको, चल ना, चालत चल ना.
बास्केट तर
ये पकड, असा पकड, असा असा उचल, असा उचल, असा उचल.
मा पकडू नको राग. मा माझ्या हात,
हा शाबाश.
मामा माझ्या हात नका पकडू, मला पकडा पण.
हा चल
आ चला
तुझ्याची सुंदर आहेत का इथं कोण?
चलो. बास्केट आहे तो.
मम्मीचा येणार आहे.
<laughs>
पकडायचं ना घेऊन जायचं. चला मग पहिला
चलो पहिले जाऊया आपण मांडवात. आम्हाला पोचता पोचता बराच बराच लेट झालंय,
डान्स खेळायसाठी सांग.
मी आलो 9:30ला.
थोडा जास्तच, थोडाफार लेट झालाय. आणि घेतला घे बाबा, घेतला घे. आणि मी घाईघाईत म्हणजे मी टिक्का लावायला विसरलो, घाईघाईत नाही विसरलो पण टिक्का लावायला.
अरे म्हणून मी नाही लावलं, म्हणून मी नाही.
पण मी टिक्का नाही लावला तरी पण कसा दिसतो हा का? हा. चल चल
अरे गाडी
चलो. सो गाईज, आम्हाला चेतन दादाची हळद मध्ये भेटलेला आहे Chetan Pawshe. फायनली
याकडे टांगोली त्याचाच पहिला म्हणा.
या काय द्या
चांबट
सांबाडा
मालकडीच्या माला आहे.
नाही रे. अरे या काय या साईडला वेगळा या काय काय गहू तांदूळ.
गहू तांदूळ नाही या या लाया.
चाकून बघ, चाकून बघ, चाकून बघ, चाकून बघ ना. उद्या पावसाच्या हातावर बघा, दाखव ना. नीता जीव आहे तुझ्यावर नाही काय? हा
इकडे बघ ना, लेट लतीफ लय जीव लेट लतीफ आला.
<laughs> या या यो येवाचा टाइम, आम्ही निघलो आता. जेडी बिंदास यो, आम्ही टाइम दाखवले.
ब्लॉग मध्ये.
जेवायला आम्ही जेवलो तिथं. जेवलो मी डालीशी.
मावशी कुठे भेटली?
बघला ना, मम्मी येली तर मम्मी येली तर मम्मीला मिठी नाही मारली तिने.
मावशी कधीतरी येते, मम्मी मला नेहमी भेटते बाबा.
म्हणून
मम्मी खाते तरी काय? मम्मीने साडी मस्त घातली.
मम्मी तुझी वाट बघून बघून मरण माणूस. हा? कौशी वाट बघतो 10:30 वाजल्यापासून कल्याणला आहेत बोलतो.
तुम्ही हा असं माहीतच ना मला, फक्त एवढंच माहित यावी मसा पण नाही माहिती.
हा.
याचा तुम्ही 11:30 लोकेशन बघले, 10 मिनिटं.
यासाठी लोकेशन बघता का माझा?
या 10 मिनिटं म्हणजे एक तास.
प्रणयने फोन केला ना, तेव्हा तो घरी होता, घरी. त्याला मी बोललो, घरी आहे.
मला प्रणयचा फोनच नाही आला.
मम्मीला केलेला फोन प्रणयने.
हा, मग त्या तुमचं तुम्ही बघून घ्या.
टायटल झाला.
हो, तुम्ही कोणी? मी सांगतो, मी आली ना जेव्हा तेव्हा ही वरण भात, भाजी, पापड, लोणचा सगळा घाला.
काय करते या? डोकाली ना अशी अशी करते तर.
इथं आली, इथं येऊन चिकन चिकन आणि काय चिकन आणि भाकरी.
हे तुम्ही जेवले?
परत जेवली?
परत जेवली. पण फक्त किती ड्युरेशन होता माहिती का? 20 मिनिटं.
20 मिनिटाचा.
बाबा, बाबा.
परत जेवले मी.
मग घेऊया इथं.
माझे लग्नाने ऐक, माझ्या लग्नांना 1 किलो मटण तुला घरा पाठवीन, घरचं जेवून ये, मांडवान जेवू नको जेवायला.
ना तू पाठवत.
चालेल.
आम्ही डब्यात भरून घेऊन येऊ.
याचा भलता गोंगाट चालले.
अरे तिला बोला आम्ही चाय पाणी करून आलो विक्रम भाईचा. ती बोलतो गावात ती बघतो मग कशी मावशी.
अक्क बा झोप कधी जेवण.
त्या चकल्या ओढणीन पण बनल्या असतील बघ तिने. बनल्या ना? हा का?
तुम्ही बी चकल्या घ्या, खावा. चकली खाता चकली.
जाऊन या. सो आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आता आलो परत हळदीमध्ये आणि आता ऑर्केस्ट्रा पण चालू झालाय. तर चला आता ऑर्केस्ट्रा आहे, हळदीत जाऊया, बघूया आता काय आहे हळदीत. परत बनवलं आम्ही आलो ना.
आम्ही ओला बन होते.
नक्कीच अक्कासाहेबांची इथे उपस्थिती झाली. ताई, अक्कासाहेब मला ओळखत नसतील, पण मी त्यांच्या घरी जाऊन आलेलो आहे. नक्कीच त्यांना विनंती असेल की स्टेजवरती यायचं आहे आपण. हॅलो दादा, थोडा स्टेज खाली करा ना. सातबारा उतारा गो, कर्ज खोटा केलाय खरा, सातबारा उतारा गो. नक्कीच असे काही गाणे असतील का अक्कासाहेबांनी त्याच्यात ऍक्टिंग केलेली आहे आणि ताईंना माणुसकी सुद्धा खूप आहे. अरे सातबारा उतारा भेटीचा नावात कोरलाय पुरा गो, सातबारा उतारा भेटीचा नावात कोरलाय पुरा गो, सातबारा उतारा भेटीचा नावात कोरलाय पुरा बहिणीचा नावात कोरलाय पुरा गो, सातबारा उतारा बहिणीचा नावात कोरलाय पुरा गो. सातबारा उतारा बहिणीचा नावात कोरलाय पुरा गो, सातबारा उतारा बहिणीचा नावात कोरलाय पुरा गो. बाबा गणपतीचे सातबारा उतारा बहिणीचा नावात कोरलाय पुरा गो. अरे कोण रे आला योदा बोलेवाला, कोण रे आला योदा बोलेवाला, तो कशात घबरे रे दादा, कशात घबरे रे. आमच्या Vikrant Patil दादाच्या नावात डबाय रे, आमच्या Vikrant Patil दादाच्या या गावात डबाय रे. Vikrant Patil दादाच्या या नावात डबाय रे, Vikrant Patil दादाच्या या नावात डबाय रे. हे आल्या ग बाया आल्या माझ्या हातगाडी केलेल्या, पण पुरवलाय बायांचा तरी कशावरी लावल्या, बायानो कागद तुम्ही रोजल्या, बायानो कागद तुम्ही रोजल्या. या गाण्याच्या नंतर हो काका साहेब, काय पाहिजे बायानो मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
क्या बात है. नाम सोने याचे नाना माझ्या बाया जाय आधार ग, बाया जाय आधार मागता सोने याचा हार ग. हे आल्या ग बाया आल्या, बायानो कागद तुम्ही रोजल्या. हे आहे गणपती बायानो मान.
मोटार मागतान, मोटार.
नाम मोटारीचे नादन माझ्या बाया
आयफोन पाहिजे, आयफोन.
आहे ना, बाया पण आयफोन वापरतात ना, मग आयफोनचे ये नादान माझ्या बाया. हे गाव नाही रे, तिथं बिल वाघाचं नाव नाही रे. असं कुठलं गाव नाही रे, तिथं बिल वाघाचं नाव नाही रे. कुठलं गाव नाही रे, तिथं बिल दादाचं नाव नाही रे. नितला नाव लय गाजला, यो नील डॉक्टर नितला नाव लय गाजला. हे नाव लय गाजला, दादा हसी लढा दिला. अरे नाव लय गाजला, दादा हसी लढा दिला. नाव लय गाजला, दादा हसी लढा दिला. नाव लय गाजला, दादा.
दाखव दाखव. हे काय केला? हे काय केला? हट. नो. ही एक बारीक पोर. चाव इथे चाव. चावा के चावा. <laughs> नो. <laughs> अरे येड्यांनो, तुम्हाला दोघांना हे असा केला तू? No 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 no. हे ऑर्केस्ट्रा बंद झाला. ये
ये हिप हिप.
काही नाही, कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा. <laughs> जोरात नाही करत. कशी करते, कशी करते करून दाखव. आणि टुटूला कशी करते मला करून दाखव.
दीदी, तू काय करते मग टुटू सोबत?
खेळते.
खेळते. आणि हिला तू मला खरं सांग, हिला ही तुला मारते का तू हिला मारते?
आम्ही ही आई दोघी दोघी मला मारते.
दोघी सेम मारतात ते डायरेक्ट.
<laughs> कशी मारते तिला मारून दाखव, मारून दाखव. माझ्या नाही, तुझ्या. बाबा
आता तुला मारून.
पप्पी घे रोशन मामाला, पप्पी घे, पप्पी घे रे, पप्पी घे मला जाऊ रे. माझ्या नको, माझ्या नको, माझ्या नको. हे रोशन मामाला, रोशन मामाला, रोशन, हा प्रशांत मामाला, प्रशांत मामाला पप्पी घे.
प्रशांत मामा, थांब ना, प्रशांत मामा. पप्पी घे, पप्पी घे.
दिली पप्पी.
नाही तर आता अशी केली का?
अशी केली.
तो देतो तो.
मग काय करणार सांगा.
कानात नको सांगू तू माझ्या.
नाकात सांग.
कानात काय सांगते ते?
काय आवाज नाही आला, नीट सांग. हा का?
हा.
आता फसवायला आलेली आहेस, पण तुझा प्लॅन काय सक्सेस होणार नाही.
काय काय जरा जोरात सांगा काय आहे?
काल तिला लावला ना, पंकज मामाला पण दिला होता.
काय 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 बघ तिला आणि पंकज मामाला पण दिला होता काय?
खालती लोलवलेला पंकज मामाला भरवलेला असा.
बाबा आता पंकज मामा तुला ब्लॉग बघल.
ए रोशन,
बाबा.
ए त्याची एक पप्पी घेऊन दाखव ना, अशी वाली पप्पी घे, पप्पी घे ना. ए प्रश्न माझे
अरे चावा घेतला.
चावाच तर आहे. एक रोशन मामाला, रोशन मामाला
नाही.
घे पप्पी, सांग घे पप्पी.
मामा तू पकड. पकड.
हा मी पकडू?
पकड ना.
थांब, मी कॅमेरा पकडतो.
पकड. एवढा पतला झालाय. मी हात पकडते.
<laughs>
एवढा पतला झालाय.
आता
ए सोड.
लागेल तिला, लागेल तिला ना.
बाई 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 बाई, चिमटा बाई बाई.
लास्टला मारायला लागली. Happy birthday.
चाव ना तू इथे, चाव ना,
तिथे चावा घे, तिथे चावा घ्या. सोडला बघ, सोडला बघ.
घे चावा.
आता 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 हे पोटाला, पोटाला चिमटा.
गुदगुला होता आणि चिमटा कमी होत.
मला का, मला का तुमच्याकडे
सोना, सोना इकडे सोना.
आदिरा.
आदिरा.
नंतर ना करावं आधी.
सो गाईज, हळद आटपली आणि <laughs> हळद आटपली आणि आम्ही निघालो. Bye bye.
Bye bye, love you, love you, love you.
नवरा छोबरे Reply दे. चलो आम्ही निघतो, बाय बाय.
तिकडं आमच्या डोंगरी नेऊन सोडा.
<laughs> जा. आणि सोबत आता कोण आवाज येतोय? आशू आहे. आशू हॅलो. हो <laughs> स्वानीकडे सुरू.
ये माझी चिमण्या आणि
ए
काय बोल, ब्लॉग मध्ये बोल.
तो रिक्षा जरी आला ना तरी लोक बोलतील नाही
गाईज
फॉलो करा.
नाही
सुरूला फॉलो करा.
आयडी आयडी.
सुरू खूप गोड मुलगा आहे.
हा गोड.
ए अक्षय गाईज,
काय
ए काय, थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, फोन दे ना.
काय काय ये हमारा काला टीका है, हम हमेशा लेके घूमते हैं.
गाईज गाईज, तुम्हाला आज दाखवतो Vikrant भाई इथला लव बाईट भेटले. Love bite, show me your hand. या बघा, या बघा, या बघा लव बाईट.
हो, इकडे दे, इथे मी प्रूफ देते, इकडे ना. गाईस, तुम्हाला ही माहिती आहे, व्हिडिओ आपण काढलेली आहे. लव बाईट कोणी दिली आहे?
मी तुला फॉलो करायला सांगता, मी तुला फॉलो करायला सांगता, तू माझं लव बाईट दाखव दे.
त्याचा खरा प्रेम आहे.
थांबा भाई, नक्की follow करा.
ते ए बाय the way दे ना इथे.
काही नाही, गोडबीट नाही. खोटा बोललो मी, खोटा बोललो.
तर गाईस गाईस
पेड प्रमोशन होता, काही काही गोडबीट नाही, साप कडू आहे.
पेट बीट काय नव्हता.
ते जाऊ दे गाईस. तर हे आमचा काला टीका आहे. आम्हाला नजर नको लागायला म्हणून आम्ही याला घेऊन फिरतो.
ए,
भाई, सुरू सुरू आमचा गोड मुलगा आहे गुलाबजामुन.
हा बघा, योच योच माझा भाऊ
गोड आहे गुलाबजाम सारखा, काला गुलाबजाम.
गुलाबजाम सारखा काला गुलाबजाम.
कसा खाना असो पण गोड आहे.
कोण गोड आहे.
बरोबर आहे, गोड आहे, पण त्याला मुलींचीच ओढ आहे.
मी जाते इथून.
सुहानी इकडे, हा
तो भारी होता पण काला टीका.
इकडे आज आजू काय बोलतोस? Bye bye, it's time to leave now.
Bye bye, मग direct bye bye.
Bye bye
हे असं नाही करायचं.
bye bye. Jayesh, अरे यो कुठं?
तुझा नवरा बोलतो तुमचा 100 वर्षाचा आयुष्य आहे, म्हणजे या तुम्ही तर येईल.
Bye bye.
तिला बोलवणार नाही.
हो ना, दमले बिचारा.
ना येईन मी. तो बोलतो 100 वर्षाचा आयुष्य तुम्हाला आहे आणि बर्थडे आपण म्हणतो याच्याने करू.
अवुक्ष अवुक्ष
आता नशीब नशीब नाही रे बाबा,
सारा काय
आमचं असं असते, आम्ही बाय बोलू, गाडीजवळ येऊ, गाडीत बसू,
हीच कल्ला जोरलेली आहेत. मी
ए, नाही नाही, मी सांगणार, मी सांगणार.
तरी बोल
कसं आहे माहिती का, आम्ही पहिले मांडवण बोललो बाय, 15 मिनिटं तिथे थांबलो, फोटो
बाय.
ती आणतील फिरवतील तुम्हाला.
काढलं. परत ते फोटो काढता काढताना पण बाय बाय बोलत बसलो, तिथे अर्धा तास घालवला.
माझं भिवंडी,
आता इथे आल्यावर
भिवंडी कणेरी,
इथे
ते इथे पण परत आता वाट कशी, आता आम्ही इकडे जाऊ ते तिकडे जाते ना, तिकडे पण आम्ही
जरीमरी मंदिर,
तिथे पण बोलत बसू.
citizen hospital, Som hospital, Tirupati hospital, Agra रोडला आहे बघ
तिथे पण 15-20 मिनिटं जरा असंच असतं.
चलताय.
त्याच्या.